नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातलं डोंगराळे हे छोटं साधं गाव. शांतता, शेत, पाऊस आणि त्या सगळ्यात खेळणारी एक छोटी तीन साडेतीन वर्षाची चिमुकडी. तिचं जग छोटं होतं. आई, वडील, वडिलांचा हात धरून चालायची छोटी पावलं आणि घराजवळच्या अंगणात खेळणाऱ्या गोट्या, चेंडू, शेजारची मुलं. त्या दिवशीही तसंच झालं. त्या घरात कोणालाच कल्पना नव्हती की हा दिवस त्या छोट्या देवदूताचा जमिनीवरचा शेवटचा दिवस ठरणार आहे. दुपारची वेळ होती. इतर मुलांसोबत ती रस्तेकडेला खेळत होती. तिच्या निष्पाप हास्यात अजूनही आकाशात पांढऱ्या ढगासारखी निरागसता होती. पण त्याच वेळी कोणालाही न ओळखणारा मजूर म्हणून काम करणारा विजय संजय खैरनार निरागस मुलीकडे सतत पाहत होता. तो तिला ओळखत नव्हता. तिच्याशी त्याचा काहीच संबंध नव्हता. पण त्याची विकृत मनात काहीतरी धाकधूक शिजत होती. आणि मग त्याने चॉकलेट दाखवलं. त्या लहानग्या मनाला काय कळणार? तिला तर चॉकलेट म्हणजे आनंद, भेट, प्रेम. की निरागसपणे त्याच्या मागे गेली. इतर मुलांनी पाहिलं, पण त्यांना ते कसं कळणार की हा माणूस तिला कुठे घेऊन चालला आहे. काही मिनिटात ते दोघे दिसनासे झाले. संध्याकाळ जवळ येत होती, पण घरी बाळाची चाहूल नाही. आईने सुरुवातीला समजून घेतलं की शेजारीकडे असेल, पण जेव्हा तासभर झाला तरी मुलगी दिसली नाही, तेव्हा त्याने आवाज दिला. रडली, गावगर गावभर धावली. आसपासचे लोक येऊन मदत करू लागले. तिच्या छोट्या पावलांचे ठसे शोधले गेले. काहीतरी कोणीतरी म्हटलं, ती एका माणसाबरोबर गेली होती, चॉकलेट देत होता. आता सगळ्यांच्या अंगावर काटा उभा राहिला. रात्रीच्या अंधारात टॉर्चच्या प्रकाशात डोंगराळे गावातील लोक शेतात, झुडपात, रस्त्यावर रेंगाळत होती. आणि मग अर्ध्या रात्रीच्या सुमारास एका मोबाईल टॉवर जवळच्या काटेरी झुडपामध्ये काहीतरी दिसलं. जेव्हा लोकांनी जवळ जाऊन पाहिलं, एक थरकाप उडवणारा क्षण. ती छोटी परी, ती जिवंत नव्हती. तिच्या छोट्याशा शरीरावर अत्याचाराच्या खुणा होत्या. नराधमाने तिच्या शरीराचे लचके तोडले होते. आणि एवढ्यावरही तो थांबला नाही. त्याने तिच्या छोट्याशा डोक्यात मोठा दगड घालून तिला ठेचून ठेचून संपवलं. तो क्षण गावाने आयुष्यात कधी विसरायचा नाही. आई कोसळली, पिता निष्प्राण झाला. गावात किंकाळ्या, रडण्याचा आवाज आणि सगळीकडे फक्त एकच प्रश्न, एवढ्या छोट्या मुलीला कोण इतक्या निर्दयीपणे मारू शकतं? मुलाच्या साक्ष्यांमधून एकच नाव पुढे आलं, विजय खैरनार, वय चोवीस. पोलिसांनी त्याला पकडलं आणि चौकशी सुरू केली. पहिल्यांदा त्याने नकार दिला, पण पुरावे आणि साक्ष्यामुळे तो अखेर कोसळला. मग त्याने ज्या पद्धतीनं कबुली दिली ऐकून पोलिसांनाही पायाखालची जमीन सरकली. त्याने सांगितलं, हो, चॉकलेट देऊन तिला मी घेऊन गेलो, गावापासून दूर नेलं, कोणी पाहू नये म्हणून अत्याचार केला आणि आवाज बाहेर जाऊ नये म्हणून दगडाने तिचा जीव घेतला. इतकं थंडगार मन, इतकी क्रूरता ही ऐकून गाव आक्रोशात बुडून गेलं. दुसऱ्या दिवशी पहाटेपासूनच गावात संताप उफाळला होता. पुरुष, महिला, तरुण, वृद्ध सगळे काही रस्त्यावर उतरले होते. आरोपीला फाशी द्या, चिमुकलीला न्याय मिळालाच पाहिजे, अशा पार्श्वगुन्ह्याला क्षमा नाही. गावात जणू आक्रोशाचा समुद्र उफाळला होता. कुटुंब रडत होतं. लोकांनी पोलिसांना वेढा घातला होता आणि संपूर्ण महाराष्ट्र या घटनेवर शोक व्यक्त करत होता. पोलिसांनी संताप वेगाने सुरू केला. आरोपीवर पोस्को, बलात्कार आणि खुनाच्या कलमाखाली गुन्हा दाखल झाला. प्रशासनाने आश्वासन दिलं होतं की केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवली जाईल. परंतु गावात एकच हट्ट होता, ही मुलगी आपली होती, त्या आत्म्यासाठी न्याय हवा. गावकरी अजूनही सांगतात, ती मुलगी हसली की घर उजळून निघायचं. ती छोटी केसाची वेणी, पायात छोटीशी चप्पल, हातात गोट्या घेऊन पळणारी ती देवदूतासारखी मुलगी, आता तिचा आवाज, तिचं हसू, तिची खेळणी सगळं काही शून्यात विरून गेलं होतं. तर या घटनेबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि जाता जाता Houde Charcha चॅनेलला सबस्क्राईब नक्की करून जा.